जुने शहरातील गुडवाला प्लॉट येथील नर्सिंग कॉलनी ओपन स्पेसमधील असलेल्या विद्युत रोहित्राला अचानक आग लागल्याने परिसरात खळबळ उडाली. विद्युत रोहित्रावर अचानक विद्युत भार निर्माण झाल्याने आग लागल्याचे परिसरातील नागरिकांनी सांगितले. अशा प्रकारची आग परिसरातील सदर रोहितला नेहमीच लागत असते. त्यामुळे येथील रहिवासी नागरिकांना नेहमीच या विद्युत रोहितचा त्रास होत असतो. येथील नागरिकांनी हा त्रास नेहमीसाठीच नष्ट करण्याची मागणी केली आहे.
मोबाईल हाथ में रख रहा.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.